चला आता आपण बघूयात भाग सोळा. भाग सोळा मधील पहिला प्रश्न पहा. ए या बिंदूपाशी किती कोन तयार झाले आहेत असा प्रश्न आला तर खूपच सोपा आहे. टेक्निक आणि ट्रिक मी तुम्हाला सांगते की या पद्धतीचा प्रश्न आला तर उत्तर नेमकं कसं काढायचं. बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, याच्यामध्ये नंबरिंग करायचे. पहा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आणि यांची ऍडिशन करायची आहे की नाही सोपं. चला बघा आता इथे ऍडिशन करूयात आपण. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन एकवीस कोन तयार होतात, एकवीस कोन तयार होतात. ठीक आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर इथं बघा काय झाले, उलट पुलट झाले, तर ऑप्शन ए क्वेश्चन घ्या. एकशे पन्नास सेमी लांबीची तार वाकून, ठीक आहे, तार वाकवून एक बाजू पंचवीस सेमी असलेला आयत तयार केला तर त्या आयताची दुसरी बाजू असेल. आयताची दुसरी बाजू काढायची म्हणजे लांबी रुंदीपैकी तुम्हाला एक बाजू इथे दिलेली आहे, दुसरी तुम्हाला काढायची. चला झटपट काढून घेऊयात. एकशे पन्नास आणि हे वाकून काय केलंय, आयत तयार केलेलं आहे. काय केलेलं आहे, आयत, म्हणजे याची परिमिती असणार आहे बाळांनो एकशे पन्नास काय, तर या आयताची परिमिती असणार आहे परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती आहे एकशे पन्नास बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. दोन्ही बाजूपैकी एक तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. ठीक आहे, म्हणजे जी मोठी बाजू असणार आहे ती काय असणार आहे, लांबी असणार आहे. ओके, या ठिकाणी मी पंचवीस काय घेते बाळांनो, रुंदी घेते. मग एकशे पन्नास भागिले दोन बरोबर लांबी अधिक रुंदी जी घेतली आपण पंचवीस. ओके, मग बे एक बे बेसती चौदा बे पंच दहा पंच्याहत्तर बरोबर लांबी अधिक पंचवीस. मग या ठिकाणी आपल्याला लांबी काढायची म्हणजे दुसरी बाजू जी नव्हती आपल्याला माहिती ती आपण या ठिकाणी काढून घेतो. मग लांबी बरोबर पंच्याहत्तर वजा पंचवीस, सो दुसरी बाजूच काढायला सांगितली म्हणजे हेच आपलं फायनल आन्सर आहे. एल बरोबर पन्नास सेंटीमीटर, म्हणजे आयताची दुसरी जी बाजू असणार आहे ती असणार आहे पन्नास सेंटीमीटरची, जे की ऑप्शन.
संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. पहिल्या चार संख्येची बेरीज सत्तेचाळीस आहे आणि शेवटच्या तीन संख्यांची बेरीज बासष्ट आहे, तर चौथी संख्या काढा. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की हा प्रश्न मॅडम हा प्रश्न चुकीचा दिलेला आहे, पण बाळांनो हा गैरसमज दूर करा. हा प्रश्न चुकीचा नसून तुमची तुम्ही जी पद्धतीने काढताय ती पद्धत चुकीची असणार आहे. आता छानशी पद्धत शिकून घ्या, टेक्निक शिकून घ्या की या प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर कसं काढायचं. ठीक आहे, बघा लक्ष द्या आता समोर, लक्ष द्या समोर आणि समजून घ्या आपलं छानसं सरासरीचं उदाहरण. काय आहे प्रश्न बघा, सहा संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. सहा संख्यांची सरासरीचं सूत्र काय दिलेली आहे, कशाची, सहा संख्यांची, सहा संख्यांची सरासरी दिलेली आहे पंधरा पॉईंट पाच, पंधरा पॉईंट पाच. चला हा प्रश्न समजून घ्या आणि तुमचा जो या प्रश्नाचा जो गैरसमज आहे की चुकीचा आहे तो दूर करा. ठीक आहे, बघा आता पंधरा पॉईंट पाच बरोबर सहा संख्या माहित नाहीत म्हणून मी एक्स गृहीत धरते. ठीक आहे, एक्स वन अधिक एक्स दोन अधिक एक्स तीन अधिक एक्स चार अधिक एक्स पाच अधिक एक्स सहा. ठीक आहे, मग या ठिकाणी भागिले काय येणार, सहा येणार. मग पंधरा पॉईंट पाच गुणिले सहा, पक्षांतर करा सहाचं. मग या ठिकाणी एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन, एक्स अधिक चार, एक्स अधिक पाच आणि एक्स अधिक सहा असं उरलेलं आहे. मग यापुढे काय म्हणतोय की पहिल्या चार संख्येची बेरीज दिलेली आहे सत्तेचाळीस. पहिल्या चार संख्या एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन आणि एक्स अधिक चार या चार संख्यांची बेरीज दिली आहे सत्तेचाळीस. शेवटच्या तीन संख्यांची बेरीज दिलेली आहे बासष्ट, म्हणजे शेवटची तीन संख्या एक्स अधिक चार, एक्स अधिक पाच आणि एक्स अधिक सहा या तीन बासष्ट. किती इक्वेशन तयार झाले, हे इक्वेशन नंबर वन झाले तीन, सहा पंचे तीस, तेहतीस, म्हणजे त्र्याण्णव याचं गुणाकाराचं उत्तर येतं. केलं तर बरे, नाही तर पुढे आपण करून घेऊया. ऍक्च्युअली किती आली, नाईन्टी थ्री आली. ठीक आहे, म्हणजेच त्र्याण्णव आली. पण या ठिकाणी या दोघांची बेरीज केली तर आपण किती येते ते बघूयात. म्हणून या दोघांची ऍडिशन करायची आधी. मग एक्स वन अधिक एक्स दोन म्हणजे समीकरण दोन व तीन मिळवू मिळवू म्हणजे बेरीज करू. ठीक आहे, मग एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन, एक्स अधिक चार, एक्स या दोघांची बेरीज सत्तेचाळीस अधिक बासष्ट. ठीक आहे, पण यामध्ये इक्वेशन वन पुट करूयात आपण, हे इक्वेशन वन पुट करूयात. बघा इक्वेशन, मग या ठिकाणी हे जे आहे पहा, हे जे आहे याचं उत्तर आहे त्र्याण्णव. किती? त्र्याण्णव अधिक काय उरतंय? एक्स अधिक चार. काय येतंय? एक्स अधिक चार. ठीक आहे, काय येतंय? एक्स अधिक चार. मग त्यानंतर बरोबर या दोघांची बेरीज करूयात, सात अधिक दोन काय येणार? सात आणि दोन नऊ, चार आणि सहा दहा, म्हणजे एकशे नऊ. आता या ठिकाणी तुम्ही एक्स चार म्हणजे जी चौथी संख्या तुम्हाला काढायची त्याचा आन्सर तुम्हाला मिळणार आहे जे की असणार आहे सोळा. ठीक आहे, एक्स चार चौथी संख्या. या ठिकाणी काय दिलेलं आहे बाळांनो? या ठिकाणी काय दिलेलं आहे? दोन्ही बघा, पहिल्या चार संख्येची बेरीज म्हणजे पहिल्यांदा सुद्धा चौथी संख्या मिळवलेली आहे, दुसऱ्या वाक्यात सुद्धा चौथी संख्या मिळवलेली आहे. हे लक्षात आलं का तुम्हाला? या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा, दोन्ही वाक्यामध्ये म्हणजे काय, दोन्हीकडे चौथी संख्या मिळवलेली आहे आणि त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचंय. सिंपल टेक्निक काय, तर या दोघांची बेरीज करा, इथलं तुम्ही गुणाकार करून घ्या आणि त्यांच्यातील फरक काढा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, आलं लक्षात? चला लिहून घ्या व्यवस्थित, लिहून घ्या. खूप छान असं उदाहरण आहे बाळांनो, व्यवस्थित समजून घ्या, लक्षात ठेवा कसं काढायचं याचं उत्तर.
एक्झाम्पल पाहूयात आपण. पुढचं उदाहरण, पुढीलपैकी कोणत्या राशीची किंमत एक आहे? पुढीलपैकी कोणत्या राशीची किंमत एक आहे ते आपण पाहणार आहोत बाळांनो, ते लक्ष द्या, समजून घ्या की पुढीलपैकी कोणत्या राशीची किंमत एक आहे. अतिशय सोपं उदाहरण आहे, बेसिक टेक्निक मधून मी तुम्हाला सांगत आहे, लक्षात घ्या. इथं गुणिले दोन, बघा बे एक बे, बे दहा वीस, मग इथं एक शून्य, म्हणून हा डेसिमल पॉइंट शून्य अंशात आहे, म्हणजे याची कॅन्सलेशन केलं तरी उत्तर एक येणार नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर एक शून्य चार गुणिले वीस छेदामध्ये तीन, बघा गुणाकारात दहा आहेत, म्हणजे हा डेसिमल पॉइंट काय होणार, एक घर उजवीकडे सरकणार, संख्या तयार होते तीन पॉईंट शून्य चार आणि छेदात सुद्धा तीन पॉईंट शून्य चार. अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखी संख्या आहे, म्हणजे कॅन्सलेशन केल्यानंतर आपलं उत्तर एक येणार आहे. बघा आपलं उत्तर भेटलं आपल्याला, म्हणून option number B is the correct answer. आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न पाहूयात, जो की असणार आहे भाग सोळा मधला शेवटचा प्रश्न. पहा, एका आयताकृती भूखंडाचं क्षेत्रफळ तीन हजार दोनशे चौरस सेंटीमीटर आहे आणि भूखंडाची लांबी आपल्याला दिलेली आहे चौसष्ट मीटर, तर त्याची परिमिती किती आहे असं आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. आयताचं क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. क्षेत्रफळाच्या जागी क्षेत्रफळाची व्हॅल्यू मांडून घ्या, लांबीच्या रुंदी. चला कॅन्सलेशन करूयात आपण. या ठिकाणी आठी आठी चौसष्ट, आठ चौक बत्तीस, आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य, परत आठ न भाग देऊयात, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस, आठ शून्य शून्य, म्हणजे रुंदी किती आली आपली, रुंदी आली पन्नास, काय आहे मीटर का सेंटीमीटर, सेंटीमीटर, ओके सेंटीमीटर. बघा पन्नास इथं मीटर आणि इथं सेंटीमीटर कसं काय झालंय, इथं मीटर आहे आणि इथं सेंटीमीटर. करेक्शन करून घेऊयात आपण. या ठिकाणी दोन्हीकड पण इथं चौरस मीटरच आहे, पण इथं चुकीनं सेंटीमीटर टायपिंग मिस्टेक झाली असावी. पहा पन्नास मीटर, ठीक आहे, म्हणून इथं सुद्धा करेक्शन करून घेऊयात. पन्नास मीटर परिमिती काढून घ्यायची. मग आयताची परिमितीचं सूत्र, आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग दोन चार दोन्ही आठ, बे एक बे बे एक बे, ही आपली आली काय आली परिमिती आली दोनशे अठ्ठावीस मीटर. म्हणून आयताची परिमिती आहे ऑप्शन नंबर बी मध्ये दोनशे अठ्ठावीस मीटर. चला समजलं का सगळ्यांना? ठीक आहे, असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. चला.